नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक गोदावरी नदीला भीषण पूर, नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन. नाशिक प्रतिनिधी पंकज जैन. शहरातील गोदावरी नदीला जोरदार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. गोदाघाट परिसरात पाणी पातळी वाढल्यामुळे घाट परिसरातील मंदिरांमध्ये व मूर्तीपर्यंत पाणी पोहोचलेलं स्पष्टपणे दिसत आहे. सध्या नदीच्या काठावर असलेल्या घरांना आणि व्यावसायिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन पथक सतर्क असून बचाव कार्य सज्ज ठेवण्यात आलं आहे. पावसाचे प्रमाण आणखी वाढल्यास पाण्याची पातळी अधिक वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांनी घाट परिसर तसेच नदीच्या जवळ जाणे टाळावे व प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.